टीका करताना जरा जपून शब्द वापरा, मंत्री सत्तारांनी संजय गायकवाड यांना खोचक सल्ला दिलेला आहे. संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांच्यावरती टीका केली होती, त्यानंतर टीका करताना जरा जपून शब्द वापरा असा सल्ला आता मंत्री सत्तार यांच्याकडून संजय गायकवाड यांना देण्यात आला आहे. संजय गायकवाड यांनी राहुल गांधींवरती टीका करताना काय म्हटलं होतं आणि त्यावर सत्तारांनी काय खोचक सल्ला दिलाय पाहूयात.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपवणार आहे असा फेक ने निगेटिव्ह निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी क- समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आले आहेत. म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
मला वाटतं सत्ताधारी आमदारांनी अशा पद्धतीचे वक्तव्य करू नये. शेवटी आपला पक्ष हा लोकशाही पद्धतीने चालणार आहे. आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये कोणी काही केलं असेल तर त्याच्याबद्दल जी काही कारवाई करण्याची पद्धत आहे तर करावी, परंतु अशा पद्धतीने आपण शब्दाचा वापर केला तर या महाराष्ट्रामध्ये जे काही गांधीजी असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी असतील, छत्रपती शिवराय, अनेक लोकांनी आपापल्या कार्यकाळामध्ये जे काही कार्य केलं त्यामध्ये कधीही अशी शब्दाची मला वाटतं का वापर झालेला नाहीये आणि त्याला कोणी सपोर्ट बी करणार नाही.